भिवंडी शहरातील विठ्ठलनगरमध्ये राहणाऱ्या सोनू अलीच्या डोक्यात लोखंडी सळई घुसल्याने त्याच्यावर 5 तासांच्या शस्त्रक्रियेनंतर डोक्यातून लोखंडी सळई काढण्यात आले. जखमी रुग्णाची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती डॉक्टर श्रुती शेळके यांनी दिली. मेट्रो प्रकल्प पुलावरून पडलेली ही लोखंडी सळई रिक्षातील प्रवाशाच्या डोक्यात घुसल्याची धक्कादायक घटना काल नारपोली परिसरात घडली होती. या अपघातातील जखमी सोनू अली याच्यावर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. या अपघात प्रकरणी हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करून जखमी सोनू अली यास योग्य ती भरपाई मिळावी अशी मागणी आता करण्यात आली. 5 तासाच्या शस्त्रक्रियेनंतर ही सळई बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. सध्या मात्र या रुग्णाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती.
माझी सर्जरी जवळजवळ 4 ते 5 तास चालली. त्या रॉड काढल्यानंतर त्याच्यासोबत जे फ्रॅक्चर झालेले बोन होते ते सुद्धा काढण्यात आले. सुदैवाने कुठलाही मेजर ब्लड लॉस या सर्जरीमध्ये झालेला नाही. पेशंट सध्या आता ICUमध्ये आहे, अंडर स्ट्रिक्ट मॉनिटरिंग आहे. पेशंटला सध्या आपण अजून 1-2 दिवस स्ट्रिक्ट मॉनिटर करणार आहोत. पेशंटचा न्यूरोलॉजिकल रिस्पॉन्स बघून हळूहळू आपण व्हेंटिलेटर कमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आता या क्षणाला पेशंट व्हायटली स्टेबल आहे.